महाराष्ट्र राज्य क्रिकेट असोसिएशन इंव्हिटेशन लिग क्रिकेट स्पर्धेत चौदा वर्ष वयोगटातील शिरगाव क्रिकेट अकॅडमीचे तन्मय चिंदरकर शिरगाव हायस्कूल येथे शिकत असून ओम बुरुड केंद्र शाळा शिरगाव नंबर एक, असद गिरकर देवगड हायस्कूल यांची सिंधुदुर्ग जिल्हा संघात निवड करण्यात आली आहे. आतापर्यंत वेगवेगळ्या गटात एकोणीस खेळाडूंची निवड झाली आहे. यापूर्वीही महाराष्ट्र संघात यश घाडी यांनी देखील काम केले असून यांना प्रशिक्षक म्हणून सुधीर साटम, उदय रुमडे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. या खेळाडूंचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. शिरगाव क्रिकेट अकॅडमीचे प्रशिक्षक सुधीर साटम आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊया. साटम सर, काय सांगाल?
मी सुधीर साटम, प्रशिक्षक, शिरगाव क्रिकेट अकॅडमी. मी गेली दहा वर्ष शिरगाव येथे लेदर बॉल क्रिकेटचं मोफत प्रशिक्षण देतो.
हां.
या अकॅडमीतून आतापर्यंत वेगवेगळ्या गट वयोगटात जवळजवळ वीस एको एकोणीस ते वीस खेळाडू जिल्हा संघातून खेळले.
हां.
यंदाच आता तन्मय चिंदरकर जो आठवीत आहे, शिरगाव हायस्कूलचा विद्यार्थी, आणि यश ओम बुरुड हा चौथीला आहे, म्हणजे दहा वर्षाचा आहे, केंद्र शाळा शिरगाव नंबर एकचा विद्यार्थी, आणि असदुल्ला गिरकर हा शेटमग हायस्कूल देवगडचा विद्यार्थी.
हां.
यांची जिल्हा संघात निवड झाली. ते सध्या सांगली आणि कोल्हापूर येथे या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या इन्व्हिटेशन लीगमध्ये चौदा वर्षाखाली गटात खेळत आहेत. आणि या प्रशिक्षणात मला खूप मोलाची साथ म्हणजे उदय रुमडेची आहे, जो देवगडचा आहे, तसेच आमचे गणेश माळवदे आणि राजेंद्र शेट्टी यांची पण साथ मिळते. शिरगाव हायस्कूलने आम्हाला खेळण्यासाठी नेट उपलब्ध करून दिलं आहे, ग्राउंड दिलं आहे त्यांचं.
हां.
आणि मित्र शिरगावचं पण खूप मोठं योगदान आहे. तसंच शिक्षक आमचे मुलांना सांभाळून घेतात, कारण ही मुलं बाहेर असतात ना महिना महिना खेळायला.
हो, बरोबर.
त्यामुळे त्यांचं पण खूप सहकार्य असतं. आणि विशेष म्हणजे आमच्या अकॅडमीचा एक विद्यार्थी यश नितीन घाडी हा सोळा वर्षाखालील वयोगटात आज महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करतोय. तेच ह्या अकॅडमीचा खूप मोठा सक्सेस आहे असं मला वाटतंय. त्याची आता मॅच उद्या पंधरा तारीखला आंध्र प्रदेशमध्ये मेघालय बरोबर आहे, सोळा वर्षाखाली गटात. आणि ह्या आमच्या अकॅडमीचा जास्तीत जास्त मुलांनी फायदा घ्यावा अशी इच्छा आहे. सकाळी सहा ते आठ या वेळात आम्ही प्रशिक्षण देतो. बाकी इतर प्रॅक्टिससाठी आमच्याकडे ग्राउंड नसल्यामुळे देवगड तालुक्यात कुठेच ग्राउंड नाही, मग आम्ही मालवणला घेऊन जातो.
बरं.
मालवण क्रिकेट असोसिएशनचं पण खूप सहकार्य आम्हाला आहे. सावंतवाडीला घेऊन जातो, त्यांनी पण असोसिएशनने आम्हाला खूप मदत केली आहे.
आणि जिल्ह्यातले खूप आता पुढे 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 येत आहेत, मदत करतायत.
बर, निश्चितच सुधीर साटम आपल्यासोबत आहेत ते. साटम साहेब, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.